नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सर्वसामान्य आदर्श विकास पॅनलचा विजय झाला आहे यावेळी विजयी उमेदवारांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करत मतदारांचे आभार मानले व आनंद व्यक्त केला सर्वमान्य एकता पॅनल यांचा आज जेव्हा निकाल लागला तेव्हा एकतर्फी निकाल लागला पूर्ण पॅनल वन साईड निवडून आलेलं आहे एकतर्फी निवडून आलेलं आहे या निवडणुकाचं कारण निवड नू, निवडून येण्याचं कारण एकच आहे की गेले पंचवीस वर्ष जे पदसंस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळाने जे काम केले ते पारदर्शक प्रामाणिक इमानदारीनं काम केलेलं आहे त्या इमानदारीला पाहून आणि कुठल्याही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि आम्ही कोणालाहीच अडचणीत आणलेलं नाही आणि या संस्थेची भरभराटी आठ लाखाहून एकोणचाळीस कोटीवर नेली आज आम्ही विविध योजनेच्या माध्यमानं कल्याणकारी योजनेच्या माध्यमानं आम्ही कर्ज देतो मुलीच्या लग्नासाठी कर्ज देतो आरोग्यासाठी कर्ज देतो उच्च शिक्षणासाठी कर्ज देतो बाळांपणासाठी कर्ज देतो आम्ही कधीही कोणाचा रुपया खालेला नाही या इमानदारीच्या जोरावर आणि या कर्मचाऱ्यांनी आणि सभासदांनी आम्हाला जे प्रेम दिलं जे अमूल्य मत दिले त्या एकजुटीचा आणि त्या विश्वासाचा विजय असं एवढंच सांगू शकतो नांदेड वागडा शहर महानगरपालिका कर्मचारी पतफेडाय पतफेडी संस्था या पतसंस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस रोजी आज दिनांक आ, तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेली आहे या पॅनल मधून आदर्श विकास पॅनलचे तेरा थे तेरा सभासद एकतर्फी एक प्रचंड एक प्रमाणे निवडून आलेले आहेत त्याबद्दल मी निवडून आलेल्या सभासदाचं अभिनंदन करण्यापूर्वी नांदेड वगाडा महानगरपालिके कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या मतदाराचं मी अंतकरणातून मनातून त्याचं अभिनंदन करतो त्याचा आभार मानतो त्याच्यानंतर निवडून आलेल्या सर्व सभा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचं अभिनंदन करतो दयानंद गायकवाड आणि या संस्थेचे माजी अध्यक्ष कैलाशवासी कानवटे मामा आज ते स्वर्गातून हसत असतील आणि त्यांनी अतिशय आनंद व्यक्त करत असतील त्यांची त्यांनी निर्माण केलेली संस्था आज पूर्णतत्वास चांगल्या रूपाने कामाला आलेली आहे या संस्थेच्या या दोन या संस्थेचा पाया एवढा मजबूत बांधलेला आहे त्या मजबूत पायाच्या आधारावर नांदेड महानगरपालिकेच्या तमाम कर्मचाऱ्यांना सदस्य कर्मचाऱ्यांना प्रचंड प्रमाणात अनेक स्वरूपाच्या अनेक स्वरूपाच्या सेवा सवलती देण्याचं काम ही संस्था करीत आहेत या संस्थेनं कर्मचारी सभासदांना ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतीचा सा उपकार म्हणून या संस्थेला आमच्या आदर्श विकास पॅनलला बहुमताने प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल मी निवडून आलेल्या सर्व सदस्याचे मनापासून आभार अभिनंदन करतो